या सर्व समस्यांना धीराने तोंड देऊन मुलींना शिक्षा देण्याचे कार्य चालू ठेवले. प्राचीन काळापासून समाजामध्ये विविध प्रथा रूढ होत आहेत, जसे की सती प्रथा, केशवपन, बालविवाह या सर्व रूढी परंपरांना स्त्रियांनी सामोरे जावं लागत होतं. त्यामुळे या सगळ्या रूढी परंपरांना विरोध करण्याचं काम आपल्या सावित्रीमाईंनी केलं. त्या समाजाच्या विरोधात होत्या असं नव्हे, पण पण ज्या अतिकर्मठ प्रथा होत्या त्यांना कुठेतरी बाधा गेली पाहिजे व समाजाची उन्नत अशी प्रगती झाली पाहिजे. त्यांनी कार्य फक्त माळी समाजापुरती केले असे नव्हे. आज सर्व महिला, सर्व सामाजिक महिला ज्या शिक्षण घेत आहेत, सर्व आपण इथं उभं आहोत ते फक्त त्यांच्यामुळे. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सावित्रीबाई फुले यांनी ज्योतिराव फुले यांना सत्यशोधक समाजाच्या कार्यात सहकार्य केले. सन अठराशे पंच्याहत्तर मध्ये पडलेल्या दुष्काळात दुष्काळग्रस्त लोकांना मदत करता करता त्यांनी अन्नछत्र चालवले. तसेच पोटासाठी देहविक्री करणाऱ्या महिलांनाही त्यांनी आश्रय दिला व त्यांना समाजात सत्कार्य कर्मी करण्यासाठी लावले. त्यानंतर जनजागृतीसाठी त्यांनी अनेक भाषणं केले. सावित्रीबाई फुले यांनी काव्य फुले, बावनकशी असे अनेकसे काव्यसंग्रह लिहिले. अठराशे शहाण्णव साली दुर्भाग्य असं की प्लेगची साथ आली आणि ती क्रांतीज्योती शिलाज्योत जी होती ती मावळली. शेवटी जाता जाता एवढंच सांगेल, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगाती अमर आहे सावित्री, आज जगाती अमर आहे सावित्री. असं म्हटलं जातं, एक लेक शिकली तर पिढी पुढे जातं, एक नारी शिकली तर पूर्ण घर पुढे जातं. म्हणून शिक्षणाच्या कार्यात जे योगदान महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलं ते खरंच उल्लेखनीय आहे. त्या त्याबद्दल आपण सर्व ऋणी आहोत. एक जाता जाता छोटंसं काव्य सांगेन. माझी माय सावित्री, माझी माय सावित्री होती लय धीराजी, होती लय धीराजी, लेकी बाळा शिकवाया परवा केली ना घराची, लेकी बाळा शिकवाया परवा केली ना घराची, सदा धनाच्या पाठीशी उभी राहिली पदर खोचून, सदा धनाच्या पाठीशी उभी राहिली पदर खोचून, किती केलं र सहन, किती केलं र सहन, कधी गेली ना खचून, कधी गेली ना खचून, तिनं घडवली क्रांती स्वतः अ आई शिकून, तिने घडवली क्रांती स्वतः आई शिकून, गोळे शेणाचे झेलून ज्योतीने ज्योत पेटवली, गोळे शेणाचे झेलून ज्योतीने ज्योत पेटवली, सावित्री झाली वात रात काळोख भेदाया, सावित्री झाली वात रात काळोख भेदाया, तिने केली सुरुवात, तिने केली सुरुवात. सर्वांना सावित्रीबाई फुले जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मला इथे बोलण्याची सगळ्यांनी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.